म्हणजे आम्ही अर्धा तास रूपावली आणि नोटेशन घेऊन चूक केलं. तुम्ही एक तास काढलास तरी बक्षीसच बक्षीस कमवलास. गुंडू बुवाने नाही नाही, म्हणजे तुमच्यापेक्षा थोडे बुवा कमी. काय होय, 30 मिनिटापेक्षा कमी. आता मी काय, माका इकडे आड आणि तिकडे वीर झाला. आता तुम्ही म्हणता त्या पण बरा, ते म्हणतात त्या पण बरा. बुवानी सांगितलं नाही, गुंडू बुवा आसन करत होते आणि आसन करता करता दोन्ही पाय घेतला नाही गळ्यात आणि त्यांचो आंबो काढूचो घळ तयार झालो. बुवा हो, माका बोलवता असता गेला असता आमरस खाऊ. सुंदर काय काय बुवानी सांगितलं नाही. आणि बुवा माका म्हणतो, बायको माका बोलता ओ घासा. बुवा बायको माका बोलत नाही कधीच घासा म्हणून. माका काय सांगितलं, लादी भुसा एवढाच सांगितला. घासा बिसा ह्यो काय ह्या आमच्याकडे चालत नाही. त्या खंय चालता माहिती, तिकडे दहीसरका चालता. मोठे बुवा तिकडे दहीसरका काय करतो, रात्र झाली की दरवाजा बंद करणार, टीव्हीचा आवाज वाढवणार आणि मग भांडी घासूचा कार्यक्रम काय करणार, नाही दादा काय बुवा. संसाराचा गाडा बुवाने सांगितला नाही, बायकोचा काय भजना सांगू नको बुवा. आपण आज सक्सेसफुल झालो त्याच्या मागे बुवा बायकोचो पण हात आला, त्याच्यामुळं बुवा ह्या मी बक्षीस घेतोय ना, त्या सगळ्या बक्षीस बायकोकडे जाणार, आमका काय नाही. आणि काय काय युट्यूबवाले त्याच्यामुळेच बंद झाले. आमच्या बायका उद्या दुसऱ्या दिवशी बारवे बघणार आणि वही घेऊनच बसता, अमुक अमुक माणूस 100 रुपये, अमुक अमुक 500 रुपये, अमुक अमुक 200, 150 रुपये कमी झालं की म्हणणार हो 150 रुपये खाई गेले. म्हणजे आम्ही मरताव रेकून आणि आमच्या पदरात काय नाही. हा हा. आणि काय कुठल्या बुवानी यूट्यूब वाल्यांका परमिशन देवता, कुठल्या बुवानी नाही, ह्या सर्वस्वी त्यांचा, असा काय बुवा नाही. पण माझे व्हिडिओ तुम्ही बिंदास करा बुवा. माझं सुद्धा यूट्यूब चॅनल नर ब्रदर्स संदीप पुजारी बुवा आणि आमच्या गुंडू बुवांची बारी या. पण बुवा माका तेवढा परमिशन द्यावा, जेवढं माका पैसे भेटत त्या बारीचो गुंडू बुवा तुमका देणार.
वहिनी आली, पोरांना उठवणे.
आवशीच्यान सांगतो माका तेवढी परमिशन द्यावा हो, गरीब माणूस आहे.
परब परब पोरांना उठव.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावरून गाणं घ्या. काय होता नक्की आवाज?
अमित ये का, अमित ये का.
ओके. त्या राजधानीवरती त्या राजधानीवरती भगवान शान आहे, भगवान शान आहे. हा, ए! त्या राजधानीवरती, त्या राजधानीवरती बुवा, दगड झालो तर सह्याद्रीचा होईन, माती झालो तर महाराष्ट्राची होईन, तलवार झालो तर भवानी मातेची होईन आणि पुन्हा मानव जन्म मिळाला तर मराठीच होईन, मराठीच होईन, मराठीच होईन. त्या राजधानीवरती, त्या राजधानीवरती भगवान शान आहे, भगवान शान आहे. हे तानाजी. शिवबा संगे किती नेते मावळे लढले. लढता लढता धारा तीर्थी बघा ते पडले. त्या मर्द मराठ्यांची, त्या मर्द मराठ्यांची म्हणून ताठमान आहे, अजून ताठमान आहे. हे तानाजी. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. ह्या ज्याच्या मुखातून येता तो खरो मराठी. विनोद चव्हाण बुवा, काय हा? तुम्ही सुंदर काय काय सांगितलास, पण कसा वेळेत बुवा महत्व. त्याच्यानंतर माझी मंडळी जेव गेली, गुंडू बुवा बोलले की मंडळी गेली, असं काय बुवा काय नाही की दोघे दोघे जाऊन मंडळात सुद्धा कार्यक्रम बघूचो असता. दोघे दोघे जाऊन ते बिचारे दोन तीन जण तिकडे राहणार. आमच्या चव्हाण बुवाने सांगितलं नाही की कविता ताईंका सांगितलं नाही, 2-2 हजार रुपये प्रत्येक बुवांका द्यावा. बुवा, तुमका जर त्यांनी 2000 दिला नाही तर माका 4000 नक्कीच देणार, एवढी माका आशा.
मी गरीब माणूस आहे हो, खरोखर अन्न खाऊन दिवस काढतोय. हे मोठे बुवा आमचे, ते सलाड खातात, काकडी तोवशी. गुंडू बुवा त्यांचं काय, गुंडू बुवा माका बोलले की तू काय आमका बोललो नाही बुवा, मी मनोरंजन केला ना, भले काय बायकोवरनं सांगितलंय, महाराजांचं सांगितलंय, पण मनोरंजन केला. आणि समोरच्या बुवा टार्गेट करून वाईट बोलवणंच होता असं नाही. चव्हाण बुवाने सांगितलं नाही, अरे तुझी बॉडी काय बुवा, माझ्या बॉडीवर गेला काळजात माझ्या बॉडीवर जाऊ नको बुवा. तुमच्या माहितीसाठी सांगतो, बँड्राला व्यंकटेश नर, सलमान खान, अक्षय कुमार, सनी लिओन एकत्र जिमला असतो आम्ही तिकडे बँड्राला. सनी लिओन मग नॉर्मल माणूस वाटलो काय मी? बँड्राला एकत्र जिमला असतो तिकडे. आता तुम्ही माका सांगा, सलमान खानची बिस्किटा किती होत? 6 बिस्किट आहोत, पण व्यंकटेश नरची 8 बिस्किट आहोत. वर 4 हत्ती मारीची आहेत गोल गोल आणि खाली 4 हत्ती पार्लेजीची आहेत. तुमका हवी तर नंतर भेटा बाहेर चायतना बुडवून खावा. ती आता तुम्ही मोजा लावून, तिकडे काय आपली डाळ शिजणारी नाही. बुवा माका बोलला की मरोग झालो अनर बुवा, असा बुवा काय असा बोलू नको, वाईट वाटतं आमका.
इकडे बस. पाणी किती वेळा घेतो? कोणाला ना कोणाला पाहिजे?
कारण तुमच्याकडनं जर ह्यो मरोग झालो असो झालो आणि बुवा काय काय वेळ शब्द तुम्ही बोललात हे मेल्या
हो हे बघ, ऐकत नाही तू. थांब, ते बॉटल तिकडे.
तेवढे फक्त तुमका ना मालवणी भाषा. हा नाही ठीक आहे, मी आज टार्गेट तुमकाच करणार कारण बक्षीस तुमकाच जास्त पडला. दोन्ही बुवा अतिशय सुंदर आहेत. काय या मंडळी नवीन नवीन जुनी अशी गाणी येतात. अरे दादा हो हलू हलू नाच जा, माझे आयटमला हात नको लावू जा. अरे दादा हो हलू हलू नाच जा, माझे आयटमला हात नको लावू जा. मी कामावर कुठं कुठं जाईन ते माझे मला लागेना. आलो मी ते रातीला तवा मला भेटलीच ना, आलो मी ते रातीला. आमचा कोकणचा गाणा शिमगो येतात. आमची दाराशी हाय शिमगा, आमची दाराशी हाय शिमगा. खेळतो. या ठिकाणी लोकप्रिय नगरसेवक सन्माननीय विकास दादा म्हात्रे यांचं या ठिकाणी आगमन झालं.
जोरदार टाळ्यांनी स्वागत दादांचं. खरोखर दादांसाठी एकच सांगतोय, जे तुमच्या मनात असतं तेच तुमच्या ओठावर असतं. आणि म्हणूनच आमच्या विकास दादांचं कॉलरचं वरचं बटन कायम उघडं असतं, उघडं असतं, उघडं असतं.
सरोवर नगर विकास मंडळाचे संस्थापक सन्माननीय विकासी गजानन
या ठिकाणी दोन्ही बुवांनी अतिशय सुंदर भजन या ठिकाणी केलेले आहेत. मी या सरोवर नगर मित्रमंडळाचे आभार मानतोय की या ठिकाणी मला डबलबारी भजनाची सुसंधी दिलात. बुवा माणूस बारको असून तर जाड असून तर तो आपला काम बरोबर करणार, त्याबद्दल काय तुम्ही टेन्शन घेऊ नको आणि माझ्या बॉडीवर तर मुळीच जाऊ नको. बरं झाला काय, या दोन्ही बुवांना सुद्धा चष्मे लागले, म्हणजे वयानुसार होता. माझ्या मित्रात सुद्धा बाबू तुका चॉकलेट दे जाताना जरा गप्प. लहान मुलाला हुशार हो. आमच्या पप्पाने गणपती आता बघा गप राहिली ती, त्यांका ह्या गाणं लागला की भारी. काय काय गाणी काढतील काय सांगू शकत नाही, कारण ह्या कलियुगा बुवानी सांगितलं नाही भजन रसिक कमी आहे. कारण बुवा आज एवढे डबल बारी होत मुंबईत आणि या ठिकाणी अनेक भजनी बुवा आहेत, प्रत्येकाची सिंगल बारी आहे. जशी सिंगल बारी होऊन एक एक बुवा येतात त्यावेळी बघा आता कसा सगळा फरक चालला. बुवा काय नाही हो, किती गर्दी आहे त्याच्यापेक्षा ऐकणारे किती दर्दी आहेत याला महत्व आहे. आणि खरोखर ही डोंबिवली म्हणजे भजनाची पंढरी आहे. एकदा जोरदार या सर्व भजन रसिकांसाठी टाळ्या होऊन जाऊ दे. कुंकू लावणार फक्त तुझ्या नावाचा, आई तुझ्या हाताने मांग भरून दे. तू फक्त बोल कुठली गाडी पाहिजे, हिरो होंडा की ऑडी पाहिजे. ओठाची लाली की कानाची बाली, हातात सोन्याची घडी पाहिजे. नको मला बंगला नको गाडी पाहिजे, दादा मला नऊवारी साडी पाहिजे. हो ती काय सांगता, नको मला बंगला नको गाडी पाहिजे, फक्त नऊवारी साडी पाहिजे. या कलियुगात एकमेव ती पोरगी बघले हो नुसती साडीवर येणारी. अहो ह्या साडीच्या नादात गुजरात पर्यंत जाऊन पोहोचलाय, आमच्या कर्मात काय नाही. हा बुवा म्हणजे विशेष चष्म्यावर तुमच्या व्हिडिओ म्हणून सांगतोय. काय झाला, 2 दिवसापूर्वी माका एक माझा मित्र भेटलो भांडूपकर. आता भांडूपकर आता माका म्हणता, अरे नरबुवा लय वाईट झाला. म्हटलं काय रे, घरातली सगळी बरी आहेत ना? माका म्हणता नाही नाही लय वाईट झाला. म्हटलं काय झाला? तर माका म्हणता चष्मा लागलो. अरे का म्हटलं चष्मा लागलो ह्याच्यात वाईट काय, चांगली गोष्ट. आता काळा वेळनुसार ते सगळं होणार. नाही नाही माका म्हणता चष्मो लागलो ना त्या ठीक आहे, माका चष्मो लागलो, पण माझी जी शेजारी ना ती माझ्याकडे येली त्या दिवशी मी माका सांगता हो चष्म्यात तुम्ही चांगले दिसत नाही. अरे मग म्हटलं चष्मो घालू नको, काढून ठेव. माका म्हणता नाही, चष्मो काढलाय ना तर माका शेजारी दिसत नाही. असा लफडा. या ठिकाणी बुवा व्यंकटेश नर, बुवा व्यंकटेश नर यांच्यासाठी विकास गजानन म्हात्रे, विकास गजानन म्हात्रे साहेब यांच्याकडून हे बंद पॉकेट आलेलं आहे. मनपूर्वक स्वीकारतोय. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. त्याचप्रमाणे गुंतवणूक सल्लागार डोंबिवली पश्चिम श्री आनंद चंद्रकांत सावंत, आनंद चंद्रकांत सावंत यांच्याकडून डोक्याने पेटी वाजवणे माझ्यासाठी 100 रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे, मनपूर्वक स्वीकारतोय. त्याचप्रमाणे प्रशांत नाईक, प्रशांत नाईक यांच्याकडून 100 रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे. त्याचप्रमाणे संतोष देसाई आवळेगाव डोक्याने पेटी वाजवा, भरपूरच ऑफर दिली आहे. संतोष देसाई आवळेगाव यांच्याकडून 100 रुपये आलेले आहेत. श्री सागर बाबाजी मोरे आणि श्री रामकृष्ण सावंत यांच्याकडून बुवा श्री व्यंकटेश नर यांच्यासाठी डोक्याने पेटी वाजवणे 100 रुपये आलेले आहेत. खरोखर एवढे जे तुम्ही भजन राशी दिलास, सगळ्यांनी 100 100 दिलास ना, पुढच्या वर्षी फुकट डबल बारी करेल. या ठिकाणी समीर आणि ओमकार लाड, समीर आणि ओमकार लाड यांच्याकडून बुवा व्यंकटेश नर यांच्यासाठी फरमाईश मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, त्यांच्याकडून 300 रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे. मनपूर्वक स्वीकारतोय. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाचे सर्वासर्व आणि या ठिकाणी एक लोकप्रिय नगरसेवक सन्माननीय विकासदादा म्हात्रे, विकासदादा म्हात्रे यांच्याकडून 5000 रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे. मनपूर्वक स्वीकारतोय. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. वा, आता बारी पेटवलंय समजा, मगापासून वाट बघित होते दादा कधी येतात तिची. म्हणून काय म्हणतोय, अन्याय अत्याचाराच्या विरुद्ध तुमच्या मनात धगधगती आग आहे, सर्वांच्या हितासाठी तुमच्या तन्मन धनाचा त्याग आहे, समाजाच्या सुखदुःखात नित्य तुमचा सहभाग आहे. आणि म्हणूनच म्हणतोय विकासदादा म्हात्रे शिवबाचा वाघ आहे, शिवबाचा.
वाघ आहे, शिवबाचा वाघ आहे. तुझ्यासाठी आले वना. 300 रुपये दिला नाही. गौतमी पाटील माहित आहे ना? राती अर्ध्या राती असं सोडून जायचं नाही, सोडून संग हा रंग हा जायचा नाही, नाही नाही नाही. राती अर्ध्या राती असं सोडून जाय. हो, गौतमी पाटील आमच्या सिंधुदुर्गात येणार. आमच्या सिंधुदुर्गवासियांचा आनंद गगनात मावत नव्हतो. पण काय काय बुवानी व्हॉट्सअपवर मेसेज करून करून तिका घाटातच अडकवला नाही. तिका घाटात अडकवला आणि माका काय वाईट वाटला नाही. पण माझो ना एक रोल होतो त्या गाण्यात. गौतमी पाटील बैलगाडी उभी होती आणि माका बैलांचे कासरे पकडूचे होते, तेवढाच वाईट वाटलं. लाखाचा नंबर एकचा आपला हा बैल जोडा, पाटलांचा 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 बैल गाडा गाडा, त्याने घाटात केला या. मुळीच नव्हतं काना माझ्या मना, मुळीच नव्हतं काना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना रे काना, तुझ्यासाठी आले वना रे काना, तुझ्यासाठी आले वना. बस शॉर्टकट घेऊया. गाणी बिणी आपल्याकडे भरपूर आहेत. काय हा? नवीन जुनी ह्या सध्याचा सीझन. काय काय लोक बघा गच्चीवर ना बघतात. गच्चीवरून कशी दिसते आज मला तिला पाहावेसे वाटते. ये रे ये पावसा जीव झाला वेडा पिसा, सरीच्या सरी तू ये ना जरा, पाहता तुला झाल्या धुंद दिशा कशा सांगना. गच्चीवरून कशी दिसते आज मला तिला पाहावेसे वाटते. बघा आज बुवा आपला भाग्य ती खाली नाही पण वरणा बघतो, त्यांका जो व्ह्यू दिसता ना भारी. तुमच्यासारखी भाग्यवान तुम्ही जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी सुद्धा मंडळी, कारण बुवा हे भजनच असं आहे. या ठिकाणी ब्राह्मणदेव प्रासादिक भजन मंडळ आमचे मित्र संजय विलास पवार बुवा यांच्याकडून 100 रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे. त्याचप्रमाणे पकवाज आणि तबलजी यांच्यासाठी अध्यक्ष प्रकाश मोरे साहेब यांच्याकडून 200 रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे, मनपूर्वक स्वीकारतोय. त्याचप्रमाणे व्यंकटेश्वर यांनी माझ्यासाठी प्रकाश मोरे साहेब अध्यक्ष यांच्याकडून 500 रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे, मनपूर्वक स्वीकारतोय. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. या ठिकाणी दादांवरून एक गाणं घेतो आहे मी. सरोवर नगराची आहे शान, सरोवर नगराची आहे शान, खंदे शिवबाचे सरदार, खंदे शिवबाचे सरदार, विकास म्हात्रे साहेब आम्ही मित्र परिवार. विकास म्हात्रे साहेब. सरोवर नगराची आहे शान, डोंबिवली नगरीची आहे शान, खंदे शिवबाचे सरदार, विकास म्हात्रे साहेब आम्ही. ओळख मिळाले गरिबांचे कैवारी, ओळख मिळाली गरिबांचे कैवारी, संकटाला लोकांच्या धावून येती. दिवस असो वा असो अपरात्री, दिवस असो वा असो अपरात्री, सुख दुःख सर्वांच्या सहभागी. वरद हस्त आहे त्यांच्या पाठीवर. बघा या कार्यकर्त्यांच्या पाठीवरती सदा त्यांचा वरद हस्त असतो, म्हणून काय म्हणतोय, वरद हस्त आहे त्यांच्या पाठीवरी, कार्यकर्त्यांवर विकास म्हात्रे साहेब आम्ही मित्र परिवार. आहा, आठवा तो सर्वांनी काळ कोरोनाचा. आज बघा जे कार्य केलं कोरोनामध्ये विकासदादा म्हात्रे आणि कविताताई म्हात्रे यांच्यासाठी सांगतोय. आठवा तो सर्वांनी काळ कोरोनाचा, दादांनी दिला होता हात मदतीचा.
हो बघा, कोरोना काळात अशी परिस्थिती होती, कोण कोणाक टच पण करीत नव्हतो. जरा थांब, जरा थांब. कोरोना काळात कोण कोणाक टच करीत नव्हतो. लग्न सुद्धा अशी केला नाही, दोन काटियो घेऊन हार घालायचे. म्हणजे काय लोक खाई पोचतील, काटियो दोन हातात घ्यायचे आणि हार घालायचे. मग माका प्रश्न पडलो की पुढे कसा काय होणार यांचा, बेकार परिस्थिती. आणि लग्न काय नाही हो, लग्न लग्न काय आहे? माझ्या मित्राक त्या दिवशी मुलगो झालो, माका फोन केला, "व्यंकटेश इनकमिंग." म्हटलं, इनकमिंग म्हणजे काय? माका म्हणता मुलगो झालो. अरे मग म्हटलं, इनकमिंग कसा, मुलगो झालो सांग. अरे म्हणता तू खुळोस. अरे इनकमिंग म्हणजे उद्या तो मोठो होणार, त्याचं लग्न होणार, लगीन झाला की तो दुसऱ्याची पोरगी आपल्या घरात आणणार, म्हणून इनकमिंग. एका म्हटलं मुलगी झाली, मुलगी झाली तर काय? तो म्हणता आउटगोईंग. आणि त्याका म्हटलं काय झालाच नाही तर रे, तो म्हणता मिस कॉल. म्हणजे ह्यो मोबाईलचो जमानो, म्हणून काय म्हणतोय बघा.